मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, नवीन वर्षात ही फॉर्म्युले लागू होणार, पगार वाढणार अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, एका वाहिनीशी बोलताना केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या एका अधिकाऱ्याने सांगितले की केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सुविधांमध्ये सुधारणा करणे हे सरकारचे उद्दिष्ट आहे. नवीनतम सिस्टम सूचना उत्कृष्ट आहे. संपूर्ण तपशील जाणून घ्या. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी मिळालेली आहे. प्रसारमाध्यमांच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुढचा वेतन आयोग येऊ की नाही, पगारवाढीचे ताजे सूत्र तयार केले जाईल. आता फिटमेंट फॅक्टरऐवजी मूळ पगार वाढवण्याचा विचार केला जाऊ शकतो. वार्षिक मूळ वेतनातही वाढ करण्याची योजना आहे. नवीन नियम 2024 नंतर लागू होऊ शकतो. मूळ वेतन दरवर्षी ठरवले जाईल. मित्रांनो, 2016मध्ये सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात आल्या. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार दरवर्षी नवीन फॉर्म्युल्यासह निश्चित केला जाईल. सरकारने या प्रकरणात अशा कोणत्याही विकासाची पुष्टी केलेली नाही. वेतन आयोगाकडून वेगवेगळ्या पगारवाढीच्या सूत्रावर विचार करण्याची वेळ आली असल्याचे सूत्रांचे मत आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारात दरवर्षी वाढ होऊ शकते. कोणता नवीन फॉर्म्युला चर्चेत आहे पहा मित्रांनो. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे पगार वाढवण्यासाठी एक्रायड फॉर्म्युल्याचा विचार केला जाऊ शकतो. हा नवा फॉर्म्युला बऱ्याच दिवसापासून चर्चेत आहे. वास्तविक सध्या सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन एका घटकाच्या आधारे ठरवले जाते. त्या दर 6 महिन्यांनी महागाई भत्त्यात बदल होतो. मूळ वेतनात कोणतीही वाढ झालेली नाही. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की नवीन फॉर्म्युल्यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार, महागाई दर, राहणीमानाचा खर्च आणि कर्मचाऱ्यांच्या कामगिरीशी जोडले जातील. या सर्व बाबी तपासल्यानंतर दरवर्षी पगार वाढणार आहे. हे खाजगी क्षेत्रातील कंपन्यांसारखे असेल. नवीन फॉर्म्युला का बनवता येईल पहा मित्रांनो. सर्व कर्मचाऱ्यांना समान लाभ मिळावा अशी सरकारची इच्छा आहे. ग्रेड पेनुसार प्रत्येकाचा पगार खूप वेगळा असतो. मात्र नवीन फॉर्म्युला लागू झाल्यानंतर हा फरक दूर करण्याचाही प्रयत्न केला जाऊ शकतो. सुचवलेली अद्ययावत प्रणाली उत्कृष्ट आहे, परंतु अशा कोणत्याही प्रणालीवर अद्याप चर्चा झालेली नाही. आठव्या वेतन आयोगाचे निकाल स्पष्ट करणे खूपच घाईचे होईल. पगार प्रणालीचा नवीनतम सिद्धांत मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीच्या वेळी न्यायमूर्ती माथुर यांनी आम्हाला वेतन रचनेचे नूतनीकरण करण्याचे असल्याचे स्पष्ट केले. यामध्ये राहणीमानाचा खर्च लक्षात घेऊन पगार ठरवला जातो. महागाईच्या तुलनेत कर्मचाऱ्यांना वेळेवर वेतन मिळेल. आयक्रिट फॉर्म्युल्याचे लेखक वॉलेस रुडेल आयक्रिट होते. सामान्य लोकांसाठी कपडे आणि अन्न हे सर्वात महत्त्वाचे आहे असे त्यांचे मत होते. या सर्व गोष्टीचा खर्च वाढला तर कर्मचाऱ्यांचे पगार वाढवले पाहिजे असं त्यांचं मत होतं. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.